नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही पाहतात मराठी GK answer and question. आजचा आपला टॉपिक आहे पोलीस भरती 2025साठी सराव प्रश्नपत्रिका. सराव प्रश्नपत्रिका म्हणता येणार नाहीत, कारण आपण पाठीमागच्या वर्षी जेवढे पण जिल्ह्यांमध्ये पोलीस भरतीचे पेपर झालेले आहेत, त्या पोलीस भरतीच्या पेपरमध्ये जनरल नॉलेज या टॉपिकवरती जेवढे पण प्रश्न आणि उत्तरं आहेत ते तुमच्या सर्वांसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहेत. लक्षात असू दे, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, कारण पोलीस भरतीमध्ये या पाठीमागे जेवढेही प्रश्न आणि उत्तरं जनरल नॉलेजच्या टॉपिकवरती आलेले आहेत ते सर्वच्या सर्व प्रश्न आणि उत्तरं मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन येत आहेत प्रत्येक व्हिडिओमध्ये. फक्त व्हिडिओ जास्त मोठा न घेताना प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक वेगवेगळ्या जिल्ह्यातील प्रश्न आणि उत्तरे हे जनरल नॉलेजचे मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन येत आहेत. आणि राज्यामध्ये पोलीस भरतीची 15,631 जागांसाठी 2 सप्टेंबरपासून अर्ज स्वीकारण्यास येणार आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये याची प्रथम मैदानी चाचणीसुद्धा सुरू होणार आहे. त्यामुळे लक्षात असू द्या, तुम्हाला सर्वांना याचा अभ्यास करायचा आहे, भरपूर असा अभ्यास तुम्हाला याचा करायचा आहे. चला तर सुरुवात करूया. प्रश्न आहे, भारत या देशामध्ये कापूस या पिकासाठी सर्वाधिक उत्पन्न घेणारे राज्य कोणते आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गुजरात हे राज्य भारत या देशामध्ये कापूस पिकवणारे सर्वाधिक उत्पन्न घेणारे राज्य आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ग्रहाला उपग्रह चंद्र नाहीत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, यापैकी नाही, म्हणजे युरेनस, नॅपच्यून, मंगळ या कोणत्याही ग्रहाला उपग्रह चंद्र नाहीत, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, जैन धर्मियांचे प्रथम तीर्थंकर कोण आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऋषभनाथ हे जैन धर्मियांचे प्रथम तीर्थंकर आहेत, ऑप्शन क्रमांक डी. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या 22व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऋतुराज यशस्वी हे भारताच्या 22व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा केला जातो? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 6 जून रोजी शिवस्वराज्य दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे CEO कोण आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सत्या नाडेला हे मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे CEO आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालील पेशवांच्या त्यांच्या कालखंडानुसार योग्य क्रम लावा. म्हणजे एमध्ये नंबर 1 बाळाजी बाजीराव, मोरोपंत पिंगळ, बाळाजी विश्वनाथ आणि सवाई माधवराव, नारायणराव आणि माधवराव यांच्यामध्ये योग्य त्या कालखंडानुसार क्रम लावायचा आहे. आता बघा, याचं बरोबर उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक बी. म्हणजे याचा क्रम मी तुम्हाला सांगते. पहिले आहेत मोरोपंत पिंगळ, त्यांच्या कालखंडानुसार आपण त्यांचा क्रम लावत आहोत. मोरोपंत, नंतर बाळाजी विश्वनाथ, त्यानंतर बाळाजी बाजीराव, त्यानंतर माधवराव, त्यानंतर नारायणराव आणि त्यानंतर सवाई माधवराव, असं त्यांच्या कालखंडानुसार त्यांचा क्रम आहे. लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नरेंद्र मोदी यांना पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार देण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धा 2022चा उपविजेता देश कोणता आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, फ्रान्स हा देश फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धा 2022चा उपविजेता देश ठरला होता. पुढचा प्रश्न आहे, कुनो नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मध्य प्रदेश येथे कुनो नॅशनल पार्क आहेत. मित्रांनो, लक्षात ठेवा, मी जे प्रश्न देते ते पाठीमागच्या पोलीस भरतीच्या परीक्षामध्ये विचारले गेलेले प्रश्न आहेत आणि विचार करा, अशा पद्धतीनं प्रश्न येतात, त्यामुळे तुम्हाला तशा पद्धतीचा अभ्यास करायचा आहे. लक्षात ठेवा, 15,631 जागांपैकी आपल्याला एकच पोस्ट मिळवायचे आहेत आणि त्या एक पोस्टसाठी आपल्याला भरपूर अभ्यास करायचा आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आता नाही तर कधीच नाही आणि आता सुरुवात करायची आहे आणि ही पोस्ट आताच मिळवायची आहेत. एवढी मोठी बंपर भरती जी आहे ती खरोखर खूप मोलाची आणि खूप महागाची आहेत की महत्त्वाची ठरणार आहेत. त्यापैकी आपल्याला एक पोस्ट मिळवायची आणि ती कशी काढायची ते तुमच्या सर्वांच्या हातात आहेत. 3 महिने मोजून 3 महिने इतका अभ्यास करायचा आहे की एक पोस्ट आपल्या हाती आलीच पाहिजेत. पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली अशोक चक्र विजेती महिला कोण आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे नीरजा भानोत ही भारताची पहिली अशोक चक्र विजेती महिला आहेत. पुढचा प्रश्न आहे, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तमिळनाडू या राज्याशी कुचिपुडी हा नृत्य प्रकार संबंधित आहेत. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, यकृत ही ग्रंथी मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहेत. पुढचा प्रश्न आहे, युनिसेफचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहेत? तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, न्यूयॉर्क येथे युनिसेफचे मुख्यालय आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते बंदर भारताच्या पूर्व किनारपट्टीवर नाहीत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कांडला हे बंदर भारताच्या पूर्व किनारपट्टीवर नाहीत. पुढचा प्रश्न आहे, भीमा नदी खालीलपैकी कोणत्या राज्यात वाहत नाहीत? म्हणजे भीमा नदी खालीलपैकी कोणत्या राज्यातून वाहत नाहीत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तेलंगणा या राज्यामधून भीमा ही नदी वाहत नाहीत. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील आठवी अनुसूची शेड्यूल खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, अधिकृत भाषा याशी भारतीय राज्यघटनेतील आठवी अनुसूची संबंधित आहेत. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मंजूर पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1936 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेल्या गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार खालीलपैकी कोण आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राजा बडे हे महाराष्ट्र राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेले गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार आहेत. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, संतोष करंडक हा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, फुटबॉल या खेळाशी संतोष करंडक हे संबंधित आहेत. मित्रांनो, हे होते पाठीमागील दिलेल्या वर्षी आलेल्या पोलीस भरतीच्या परीक्षा पेपरमधील जनरल नॉलेजचे प्रश्न आणि उत्तरं. असे भरपूर प्रश्न आणि उत्तरं पाठीमागील वर्षी दिलेले होते, ते तुमचे सर्वांसाठी मी घेऊन येणार आहेत, कारण त्याचा फायदा 2 सप्टेंबरपासून चालू होणाऱ्या पोलीस भरतीच्या स्पर्धा परीक्षेच्या अर्जाची तयारी जी चालू होणार आहे त्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि तुमच्या सर्वांसाठी हे 2 महिने खूप अभ्यासाचे असणार आहेत. त्यामुळे हे प्रश्न आणि उत्तर मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन येत आहेत. हा व्हिडिओ आवर्जून पहा, आवर्जून तुमच्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथेच थांबूया, धन्यवाद.